Vishv Hindu Maratha Sangh Maharashtra राज्य आयोजित धर्मवीर संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा मंगळवार दिनांक 14 मे 2024 रोजी दिवसभर विविध उपक्रमातून साजरा करण्यात आला. सदर जन्मोत्सव सोहळ्यामध्ये सकाळी महाअभिषेक आरती, दुपारी अक्षय रक्तपेढीच्या सहाय्याने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचे 190 रक्तपिशव्यांचे संकलन, सायंकाळी पातळेश्वर महादेव मंदिर ते धर्मवीर संभाजी महाराज स्मारकपर्यंत भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये टाळ मृदंगच्या तालावर बाल वारकरी, पारंपरिक वाद्य, हलगी, तुतारी, अश्व, केशव, शंखनाद पथक, शिवकन्या तसेच शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रात्री थोर सर मावळ्यांच्या वंशजांकडून शंभू छत्रपतींना पारंपरिक शस्त्राद्वारे मानवंदना, मान्यवरांच्या हस्ते महाआरती तर साऊंड आणि लाईट शोचे आयोजन करण्यात आले होते. सदर सोहळ्यासाठी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विश्व हिंदू मराठा संघाचे संस्थापक अध्यक्ष पहिलवान भूषण वरपे, उपाध्यक्ष वैभव दिघे, खजिनदार महेश रणदिवे, सचिव गौरव धाडवे, शिवसेनेचे शहरप्रमुख गजानन थरकुडे, पृथ्वीराज सुतार, सामाजिक कार्यकर्ते सुरेश सकपाळ, प्रथमेश नागवडे, अनिकेत मारणे, अक्षय मोरे, साई कदम, करण वाकोडे, गणेश चोरगे यांच्यासह थोर सरदार मावळ्यांच्या वंशज अनेक पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
धर्मवीर संभाजी महाराज की जय, शाहू महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने विश्व हिंदू मराठा संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने ही जी नेत्रदीपक भव्य दिव्य शोभायात्रा निघाली, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जगायचं कसं हे शिकवलं, आपल्या स्वराज्यासाठी लढायचं शिकवलं. पण धर्मवीर संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ते टिकवण्यासाठी, ते पुढे चालू ठेवण्यासाठी मरायचं कसं, धर्मासाठी.
मरायचं कसं, राज्यासाठी मरायचं कसं, राष्ट्रासाठी मरायचं कसं हे शिकवलं. याचे दोन्ही संयोजक भूषण भोपे, वैभव दिघे या दोघांचं मनापासून अभिनंदन करतो आणि यांना आश्वस्त करतो की केवळ जयंती पुण्यतिथीच्या निमित्ताने नाही, वर्षभर तरुणांमध्ये शौर्य निर्माण व्हावं यासाठी आवश्यक प्रशिक्षण देण्याचे कार्यक्रम असते. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जीवनातले वेगवेगळे पैलू कळणारे भाषणाचे, प्रवचनाचे, कीर्तनाचे कार्यक्रम असू दे, असे जे जे कार्यक्रम आपण कराल त्याच्यामध्ये सरकार म्हणून तर आम्ही आहोतच, परंतु व्यक्तिशः मी भरपूर तुमच्या पाठीशी उभा आहे. सरकार म्हणून तर आपल्याला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
सालावतप्रमाणे विश्व हिंदू मराठा संघ महाराष्ट्र राज्य आयोजित धर्मवीर जन्मोत्सव सोहळा 2024. तर विश्व हिंदू मराठा संघ फक्त जन्मोत्सव सोहळा न साजरा करत तर गडकिल्ल्यांसाठी स्वतंत्र महामंडळ व्हावे या हा सुद्धा आम्ही खूप मोठा उपक्रम राबवला होता गेल्या 2 वर्षापूर्वी 18 सप्टेंबर 2022. आणि विश्व हिंदू मराठा संघ आजतागायत महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 22 जिल्ह्यांमध्ये फक्त शिवशंभू महाराजांच्या स्मारकाची नित्यपूजा व्हावी हा अट्टाहास आमच्या संघटनेने पकडलेला आहे. म्हणजे जसं आपण महादेवाची, दत्त महाराजांची, शंकर महाराजांची आणि इतर आपल्या देवांची पूजा करतो, त्यामध्ये आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील यांना आपल्याला पूजलं पाहिजे. हा आमच्या संघटनेचा खूप मोठा संकल्प आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा विश्व हिंदू मराठा संघ महाराष्ट्र राज्य याच्यातर्फे करण्यात येत आहे. आज सकाळी महाराजांचा 7:30 वाजता अभिषेक झाला. त्यानंतर 8 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर आपण इथं नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर पाताळेश्वर मंदिर त्याच्यापासून पालखी सोहळा आपण चालू करत आहे. तो धर्मवीर संभाजी महाराजांच्या डेक्कन येथील स्मारकापर्यंत आपण आणणार आहे. पालखी सोहळा पूर्ण झाल्यानंतर 7:30 वाजता महाराजांची महाआरती पार पडणार आहे.
छत्रपती संभाजी महाराजांचा आज जन्मदिवस, पण विश्व हिंदू मराठा संघ हा गेली 4-5 वर्ष एक निष्ठेने रोज नित्य पूजा छत्रपती संभाजी महाराजांची करतात. आणि असा मला वाटतं पुणे शहरातच नाही तर महाराष्ट्रात नित्यकर्म करणारी ही जी संस्था आहे ह्या संस्थेला खऱ्या अर्थाने मी शुभेच्छा देतो. कारण युतीच्या काळामध्ये म्हणजे ज्या वेळेस मनोहर जोशी मुख्यमंत्री होती त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती जाऊन तिथे शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी 2 पोलीस तैनात केले होते आणि ती मानवंदना देण्यासाठी त्यांनी रोजचा नित्यक्रम होता. त्याच पद्धतीने आज विश्व हिंदू मराठा संघ त्याच धर्तीवरती काम करतोय आणि याला माझी मनापासून शुभेच्छा आहेत. कारण शेवटी या युगामध्ये देखील छत्रपती संभाजी महाराजांना न विसरणारी असे युवक, हजारो युवक यांनी तयार करण्याचं काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने धर्मरक्षण कोण करत असतील ते हे युवक करतात. म्हणून मला ज्या खरं तर हे वाटतं, मी दरवर्षी त्यांनी मला बोलू न बोलू तरी देखील मी नित्याने येत असतो आणि यांना माझ्या मनापासून शुभेच्छा देत असतो. असं त्यांचं कार्य पुढे आयुष्यभर चालत राहो, त्यांच्याकडनं धर्मवीर संभाजी महाराजांची नवीन नवीन धर्मरक्षक तयार व्हावेत हीच इच्छा.